मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मम्मी पप्पांच्या नावावरून मुलींची नावे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर अवश्य करा. पहिले नाव आहे स्वप्नील निराली स्वराली, आरव अनु आरवी, यश अंजली यशांजली, उदय अनन्या उपासना, आरंभ राधा आराध्या, रवी माया मायरा, आयुष प्रियंका अनुष्का, आरव रोहिणी आरोही, सुशांत अनिका सुहानी, संजय जया श्रीजा, मोक्षित माया मोहित, वेदांत कविता वेदिका, मयुरेश लक्ष्मी लिमिशा, सचिन अमृता संचिता, हरीश अर्पिता हर्षिता, अक्षय वैष्णवी अनिष्का, सोपान कल्याणी सुकन्या, श्रीकांत धनश्री श्रीनिधी, श्रीकांत कविता श्रीनिका, सिद्धार्थ रीमा सिद्धिमा, राकेश नेहा निहारिका, राकेश हर्षा माहिरा, आकाश मनीषा मोनिष्का, लोकेश मनीषा मलिष्का, भास्कर नियती भक्ती, यश अनुष्का यशिका, आरुष मनीषा अरुषिका, रितेश तन्वी रितिका, वेदांत तनिषा वेदिका, किशोर यशोदा कियारा, अद्वैत गौरी अद्वैती, नंदन स्वाती स्वानंदी, रोहित कावेरी रोहिका, रोहित कावेरी रोहिता, ओम रितू रीमा, अविनाश नेहा अनुक्षिता, सोपान साक्षी सोनाक्षी, सूरज निकिता सुनीती, अथर्व अनिका अथर्विका, आराध्य उर्मिला आरुषा, श्रेयस श्रद्धा श्रिया, माणिक, श्रेया, श्रीनिका, अजय, निशा, अनिशा, अनिल, कविता, अनिका, अनिल, निशा, अनिशा, सुजित, राजश्री, सारा, संदीप, रीना, सना, संदीप, चैत्राली, संचाली, गोपाल, अंजली, गीतांजली, अमोल, मीता, अमोली, माधव, राधिका, मिहिका, प्रकाश, त्रिशा, प्रिशा, प्रकाश, उषा, प्रियांशी, तरुण, शालिनी, तिशा, विराजस, ईशा, विजिगीषा, मानव, निशिता, मनस्वी, अरुण, रोहिता, आरोही, निलेश, स्वाती, नियती, निलेश, पूनम, प्रणाली, भावेश, राधिका, भाविका, नरेंद्र, आदिती, नंदिता, ओम, अंकिता, किमया, नितीन, रागिनी, नित्या, उमेश, सोनाली, उर्वशी, संजय, मीनाक्षी, समीरा, विराट, अनुष्का, विरुष्का. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.